Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक प्रोजेक्ट बघणार आहोत मराठीचा, जो आहे शामची आई. यावर हा प्रोजेक्ट आहे. आणि शामची आई हे जे पुस्तक आहे, या पुस्तकातील पाच गोष्टी आणि त्याचा थोडक्यात सारांश आपल्याला इथे लिहायचा आहे. ठीक आहे, तसा हा प्रोजेक्ट आहे. तर शामची आई या पुस्तकातील पाच ज्या गोष्टी आहेत, त्यातील पहिली जी आहे ती बघा, मुकी फुले. मुकी फुले याबद्दल काय म्हटलं आहे पुस्तकामध्ये की श्यामच्या आईने त्याला परोपकार आणि सहानुभूती शिकवली. आणि हे शिकवण्यासाठी श्यामच्या आईने काय केलं की एका झाडाची फुले तोडली. तेव्हा आईने त्याला समजावून सांगितले की त्या फुलांनी कोणाला तरी आनंद होईल आणि त्यांनी कोणालाही त्रास होऊ देऊ नये. ठीक आहे, तर मुकी फुले या शब्दातून, या गोष्टीतून त्या श्यामच्या आईने श्यामला काय सांगितलंय की आपण दुसऱ्यांना आनंद कशा पद्धतीने द्यायला हवा आणि आपण दुसऱ्यांना आनंद देताना आपल्याकडून कुणाला दुःखही होता कामा नये, कुणाला त्रास देखील होता कामा नये. ठीक आहे, तर ह्यातील जर पाच गोष्टीमधील पहिली जी गोष्ट आहे ती आहे मुकी फुले. त्याचा अर्थ आपण इथे बघितलेला आहे. पुढचा आहे बघा भूतदया. आता भूतदयाबद्दल श्यामच्या आईने काय म्हटलंय की आईने श्यामला प्राण्यांवर आणि निसर्गावर प्रेम करायला शिकवले. काय सांगितले की प्राण्यांवर आणि निसर्गावर प्रेम करायला हवे. आता हे समजावून सांगण्यासाठी तर श्यामच्या आईने त्यामध्ये एक उदाहरण दिलेलं आहे बघा, की एका मुंगीचं उदाहरण दिलेलं आहे. एकदा श्यामच्या आईने एका लहान मुलाला मुंगी मारतानाच पाहिले आणि त्यावेळेस आईने त्याला काय समजावून सांगितले की सर्व प्राण्यांवर आपण दया केली पाहिजे, उगीचच कोणत्याही प्राण्याला आपण इजा पोहोचू नये. त्याला भूतदया हा जो पॉईंट आहे, ही जी महत्त्वाची गोष्ट आहे ती या पुस्तकामध्ये त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती आहे बघा पर्णकुटी. आता पर्णकुटी म्हणजे की हे प्रकरण श्याम आणि त्याच्या आईच्या साधेपणाचे आणि निसर्गाप्रती काय आहे असलेल्या प्रेमाचे वर्णन करते. आणि आई आणि मुलगा दोघेही निसर्गासोबत राहण्याचा आनंद घेतात आणि साधेपणा शिकतात आणि शिकवतात देखील. ठीक आहे, तर पर्णकुटी हा जो वर्ड आहे, ही जी गोष्ट आहे, शब्द जे आहे, याबद्दल काय म्हटलेलं आहे की हा जे लेसन आहे शामची आई, यामध्ये आई आणि मुलाच्या साधेपणाचं वर्णन केलेलं आहे आणि त्यांनी निसर्गाबद्दल त्यांच्या मनामध्ये जे प्रेम आहे ते देखील यामध्ये सांगितलेलं आहे. पुढचा जो आहे पॉईंट आहे तो आहे आईचा त्याग आणि प्रेम. आता इथे काय म्हटलं की श्यामची आई एक तरुण विधवा असूनही ती श्यामच्या चांगल्या शिक्षणासाठी आणि भल्यासाठी कठोर परिश्रम करते आणि त्याग करते.
त्यानंतर पुढचं आहे बघा, पोहण्याची भीती. श्यामच्या मनात जी पोहण्याची भीती होती त्याबद्दल काय म्हटले आहे की श्यामला पोहण्याची भीती वाटते, म्हणूनच त्याची आई त्याला हे शिकवते की भीतीने न पळता त्याचा सामना कसा करावा. या पुस्तकात काय म्हटलेलं आहे, जे 5 पॉईंट दिलेले आहेत त्यामध्ये महत्त्वाचा हा देखील एक पॉईंट आहे की पोहण्याची भीती. श्यामच्या मनामध्ये पोहण्याची भीती होती. आता यात न फक्त पोहण्याच्या भीतीबद्दल न सांगता कुणाच्याही मनामध्ये, कोणत्याही मुलाच्या मनामध्ये जर भीती असेल तर ती भीती कशा पद्धतीने काढायला पाहिजे किंवा त्या भीतीला धरून न ठेवता तिचा सामना कशा पद्धतीने करायला पाहिजे हे देखील या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथे हा प्रोजेक्ट इथे बघितलेला आहे. माझ्या मुलीने हा प्रोजेक्ट तयार केलेला होता बघा. तर तिला A+ असे पॉईंट दिलेले आहे त्यांच्या टीचरने. तर हा जो प्रोजेक्ट आहे अतिशय छान आहे आणि या प्रोजेक्टमधून मुलांना जे शामच्या आई या पुस्तकातील जे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे इथे एक्सप्लेन करायला सांगितलेले होते. तर खूप छान असे मुद्दे इथे तयार केलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.